नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, केंद्र सरकारने साध्या युरियाच्या वापरावर अप्रत्यक्षरित्या बंदी घातली असून त्याऐवजी आता निम कोटेड आणि सल्फर कोटेड युरिया बाजारात आणला आहे. पूर्वी 50 किलो असलेली युरियाची बॅग आता 40 किलो करण्यात आली, मात्र किंमत तीच ठेवण्यात आली. युरियाचा वापर कमी करून अनुदानात कपात करण्यासाठी केंद्र सरकारने हा निर्णय घेतला असल्याचे कृषी तज्ज्ञांचे मत आहे. पिकाला चांगल्या वाढीसाठी उत्पादनासाठी नत्राची नितांत आवश्यकता असते. शेतकरी ही गरज युरियाच्या माध्यमातून भागवितात. शेतकऱ्यांना वाजवी दरात युरिया उपलब्ध व्हावा म्हणून केंद्र सरकार दरवर्षी अनुदान देते. की शेतकरी पिकांना युरिया किलोऐवजी <clears throat> बॅगप्रमाणे देतात. सरासरी प्रति एकर एक बॅग म्हणजे 50 किलो युरियाचा वापर केला जातो. जून 2023पासून युरियाची प्रति बॅग 5 किलो कपात करण्याचे केंद्र सरकारने निर्णय घेतल्याने शेतकऱ्यांना 50 किलो युरियाच्या किमतीत 45 किलो निम कोटेड युरिया मिळू लागला. आता 5 जानेवारी 2024 रोजी युरियाची प्रति बॅग 40 किलो करण्यात आली असून किंमत मात्र तीच ठेवण्यात आली आहे. हा युरिया सल्फर कोटेड असल्याचा दावा सरकारने. तर मित्रांनो, आपल्याला अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.